गेल्या काही दिवसांपासून टीम इंडियाचे खेळाडू ईडीच्या रडारवर आहेत. मागे सुरेश रैना आणि शिखर धवन यांना ईडीने नोटीस पाठवलेली आणि त्यांची सुद्धा चौकशी केलेली. अशातच आता ईडीच्या रडारवर पुढचा क्रिकेटर आला असून ईडीने टीम इंडियाचा माजी स्टार क्रिकेटर युवराज सिंग याला देखील ईडी कडून समन्स बजावल्याची माहिती समोर आली आहे. युवराज सिंगला तेवीस सप्टेंबर रोजी दिल्लीतील ईडी मुख्यालयात हजर राहण्यास सांगितलंय. पण हे प्रकरण नेमकं काय आहे? तर ही चौकशी बेकायदेशीर ऑनलाईन बेटिंग ॲप्सशी संबंधित असून या ॲपद्वारे अनेक गुंतवणूकदार आणि सामान्य लोकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली, तसंच मोठ्या प्रमाणात कर म्हणजेच टॅक्स चोरी करण्यात आली असा आरोप करण्यात येतोय. दुसरीकडे कंपनीचा दावा आहे की वन एक्स बेट हा एक जागतिक प्लॅटफॉर्म आहे ज्याला बेटिंग उद्योगात अठरा वर्षांचा अनुभव आहे. कंपनीच्या मते त्यांच्या प्लॅटफॉर्मशी संबंधित युजर्सना हजारो क्रीडा स्पर्धांवर बेटिंग करण्याची सुविधा मिळते. तसंच त्यांची वेबसाईट आणि मोबाईल ॲप हे सत्तरहून अधिक भाषांमध्ये उपलब्ध आहेत. युवराज सिंग याच्या व्यतिरिक्त रॉबिन उथप्पा आणि सोनू सूद यांनाही चौकशीसाठी बोलावण्यात आले. समोर आलेल्या माहितीनुसार रॉबिन उथप्पा याची बावीस सप्टेंबर तर सोनू सूदची चोवीस सप्टेंबर रोजी ईडी कडून चौकशी होणार आहे. ईडीच्या मते वन एक्स बेट हे प्लॅटफॉर्म अवैध सट्टेबाजीला प्रोत्साहन देत आहेत. या प्लॅटफॉर्मच्या द्वारे वेब लिंक आणि क्यू आर कोडद्वारे युजर्सना अवैध सट्टेबाजी साईटवर पाठवलं जातं. हे सरळ सरळ भारतीय कायद्यांचं उल्लंघन होत असून हे प्लॅटफॉर्म स्वतःला स्किल बेस्ड गेम म्हणून सादर करतात, मात्र प्रत्यक्षात रिग्ड अल्गोरिदमचा वापर करून याद्वारे जुगार खेळला जातो. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि TOD Marathi ला फॉलो करायला विसरू नका.